आणि बातमी आहे आता पावसासंदर्भात. सांगली जिल्ह्यात पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. पावसानं शहरासह ग्रामीण भागाला सुद्धा झोडपून काढलंय. अतिवृष्टीमुळे ओढ्यांना नाल्यांना पूर आलाय. द्राक्ष बागायतदार शेतकरी मात्र चांगलेच हवालदिल झालेत. शेतीच्या शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि काढणीला आलेल्या पिकाचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. द्राक्ष बागायतदार शेतकरी सुद्धा हवालदिल झाले. सांगलीतली ही दृश्य बघतोय. इतका धुवाधार पाऊस सांगली जिल्ह्यात झालाय की अक्षरशः रस्त्याला सुद्धा नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. अधिक माहिती घेऊया, शरद सातपुते आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. शरद, पावसासंदर्भातला हा अंदाज यापूर्वी वर्तवण्यात आलेला होता का आणि सध्याची काय सांगलीतली स्थिती?
वर्षा, सांगली जिल्ह्यात पावसाचा अलर्ट देण्यात आलेला होता. गेल्या 2 दिवसापासून सांगली जिल्ह्यात मुसळधार पावसाला सुरुवात आहे आणि सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुका आणि मिरज तालुक्यात जोरदार पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, अनेक पिकांचं नुकसानही झालेलं आहे आणि तासगाव तालुक्यातील अग्रणी नदीला सुद्धा पूर आलेला आहे आणि याचबरोबर ओढे नाले हे शिवार सगळं पाण्याने भरून गेलेले आहे. या पावसामुळे मात्र अतिशय जनजीवन विस्कळीत झालेलं दिसून येत आहे. वर्षा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर मोठं नुकसान जे आहे ते शेतकऱ्यांचं होताना इथे पाहायला मिळतंय.